रस्सम वडा दिसायला इतका छान आहे ना, तितकाच तो बनवायला सुद्धा खूप सोपा आहे. चवीला तर अतिशय भन्नाट लागतो. तुमच्या तोंडाला चव नसेल ना तर पटकन रस्सम वड्याचा बेत आखाच, कारण हा रस्सम वडा चवीला अप्रतिम लागतो. नेहमीचा इडली डोसा खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल आणि एक वेगळी recipe तुम्हाला हवी असेल ना तर रस्सम वडा नक्की ट्राय करायला हवा. वडे सुद्धा वरून कुरकुरीत, आतमधून मस्त जाळीदार आणि स्पॉन्जी असे होतात. याच्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स मी तुमच्यासोबत व्हिडिओच्या दरम्यान सविस्तर तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. रस्सम वड्याची recipe अगदी सोपी करून मी तुमच्यासोबत मांडलेली आहे, यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. सगळ्यात आधी रस्सम तयार करून घेऊ. तर रस्सम तयार करण्यासाठी तुम्हाला माहीतच आहे की आपल्याला भरपूर यामध्ये टोमॅटो लागणार आहे. तर तीन मीडियम साईजचे टोमॅटो, लालबुंद पिकलेले टोमॅटो घ्यायचे. आता हे टोमॅटो शक्य होईल तितके आपल्याला बारीक चिरून घ्यायचे किंवा अगदी सरळ तुम्ही चॉपरमध्ये बारीक करून घेतला किंवा बऱ्याच जण टोमॅटो हे खिसून सुद्धा घेतात, तर तसं केलं तरी सुद्धा चालेल. तर इथे सगळे टोमॅटो मी असे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता रस्सम बनवण्यासाठी एक मसाला बनवला जातो की ज्यामुळे रस्समला अप्रतिम टेस्ट येते आणि हा जर मसाला एकदम व्यवस्थित तुम्हाला जमला तर मात्र रस्सम अजिबात फेल जाणार नाही, मस्त चटपटीत होईल. तर सगळ्यात आधी मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या यामध्ये घातलेल्या आहेत. तर या गावरान आहेत त्यामुळे त्या छोट्या छोट्या आहेत. आता यामध्येच अगदी अर्धा इंच आल्याचे तुकडे घालायचे आणि एक छोट्या आकाराचा कांदा मी इथे घेतलाय, त्यातली मी अर्धीच फोड घेतली आहे. ही फोड सुद्धा आपल्याला चिरून या खलबत्त्यामध्ये घालायची. आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर धने घालायचे. रस्सम चवीला आंबट आणि तिखट असतो, तर भरपूर तिखट हा बनवायचा आपल्याला. यामध्ये आपल्याला मिरची वगैरे न वापरता इथे भरपूर काळी मिरी वापरायची. तर इथे जवळ आसपास वीस ते पंचवीस मी काळी मिरी घेतली किंवा यापेक्षाही जास्त कदाचित वापरली जाते, पण आपल्याला किती तिखट हवंय यानुसार यामध्ये तुम्ही काळी मिरी घालू शकता. यामध्ये एक चमचाभर मी जिरं घातलंय. आता हे सगळं साहित्य चांगलं ठेचून घ्यायचं. तर हे बघा, असं जाडसर असा ठेचा इथे मी करून घेतलेला आहे. जे काही आपल्याला यामध्ये खडे मसाले घातले ते सुद्धा चांगले ठेचले गेले पाहिजे. चला आता पटकन रस्सम बनवायला घेऊया. तर यासाठी कढईमध्ये आपल्याला एक चमचाभर तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की यामध्ये घालायची चमचाभर मोहरी, याचबरोबर एक चमचा भरून इथं मी उडदाची डाळ घेतली. आता थोडंसं म्हणजे अगदी एक पाव चमचा भरून आपल्याला यामध्ये हिंग घालायची. याचबरोबर दहा ते बारा मी इथे घेतलेले आहेत मेथीचे दाणे आणि दोन हिरव्या मिरच्या तुकडे करून असे घालायचे आहेत. आता हे थोडंसं आपण परतून घेऊया. तर थोडीशी लालसर अशी डाळ झाली की यामध्ये तयार करून ठेवलेला ठेचा किंवा जे वाटण आपण तयार करून ठेवलं होतं ते यामध्ये घालायचं. आता वाटणासोबतच पाच सहा कढीपत्त्याची पानं घालायची, पण ही कढीपत्त्याची पानं अशी आपल्याला तोडून घालायची आहेत, हातानेच तोडायची, म्हणजे मग स्वाद छान येतो. आता घातलेलं साहित्य त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेऊ. रस्सममध्ये कढीपत्ता, कोथिंबीर अशी चिरून घातली जात नाही, तर ती हातानेच अशी तोडून घातली जाते, म्हणजे याचा जो स्वाद आहे ना तो अगदी छान येतो. आता काय करायचं, जे घातलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा थोडीशी आपल्याला परतून घ्यायची आहे. इथे सगळं साहित्य चांगलं परतून झालं की आपण जो टोमॅटो चिरून ठेवला होता तो संपूर्ण टोमॅटो आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे.
टोमॅटो घातला की रस्समसाठी लागणारे जे मीठ आहे ते आत्ताच यामध्ये घालायचं, म्हणजे टोमॅटो चांगला गाळ होईपर्यंत शिजला जातो. गॅसची फ्लेम आता मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे. आता जोपर्यंत टोमॅटो परतला जातो किंवा हा टोमॅटो परतायलाच आपल्याला जवळपास एक चार ते पाच मिनिट लागतात, तोपर्यंत आपण जी डाळ भिजत घातलेली आहे ती चेक करून घेऊ. तर इथे एक कप भरून उडदाची डाळ मी रात्रीच भिजत घातली होती. कमीत कमी ही उडदाची डाळ एक पाच तासांसाठी तरी आपल्याला भिजवून घ्यायची, म्हणजे मग वडे सुद्धा छान होतात. पण तुमच्याकडे रात्रभर वेळ असेल तर रात्रभर सुद्धा तुम्ही ही भिजवून घेऊ शकता. तर साधारण अशी हाताने तोडली तर अगदी ती सहज तुटायला हवी, इतपत ही भिजायला हवी. आता य-, डाळीमधलं जे पाणी आहे ते संपूर्णपणे आपल्याला निथळून घ्यायचं आहे, अजिबात यामध्ये पाण्याचा अंश आपल्याला ठेवायचा नाही. आता निथळलेली ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. डाळ वाटून घेत असताना कमीत कमी पाण्याचा इथे वापर करायचा, पण पाणी जरी तुम्हाला वापरायचं असेल तरी सुद्धा दोन ते तीन चमचे आणि तेही अगदी थंडगार बर्फाचं पाणी तुम्ही इथे वापरू शकता. बर्फाचं पाणी तुम्ही वापरलं तर अगदी डाळ व्यवस्थित सुद्धा वाटली जाते आणि याचबरोबर वडे सुद्धा छान फ्लफी तयार होतात. आता हे वाटता वाटता आपल्याला थोडंसं इकडे रसमकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे, अधूनमधून हे हलवत राहायचं, म्हणजे मग खाली तळाला हे चिकटणार नाही आणि व्यवस्थित एकसारखा टोमॅटो सुद्धा शिजला जाईल. इथे टोमॅटो चांगला शिजला गेला की यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची फक्त रंगासाठी. घातलेलं साहित्य थोडंसं आपल्याला परतून घ्यायचंय. आता यामध्ये आपल्याला डाळ घालायची आहे. तर तुरीची पाव वाटी डाळ मी इथं छान उकडून घेतली आणि चांगली गोठून घ्यायची आणि आता याचं पाणी आणि हे डाळ चांगली गोठून घेतल्यानंतर यामध्ये घालायची. आता हा रस्सम तुम्हाला कितपत पातळ ठेवायचा आहे यानुसार यामध्ये पाणी वाढवायचं. तर हा रस्सम भरपूर पातळ असतो, अगदी पाण्यासारखा पातळ. रस्सम तिखट आणि आंबट अशा दोन्ही चवीचा असतो. तर यासाठी, अ, जो आपला टोमॅटोचा आंबटपणा आहे तो तितकासा पुरेसा होत नाही, यासाठी यामध्ये एक लिंबाच्या आकारा एवढी चिंच मी आधीच अर्धा तासापूर्वी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, याचा सुद्धा चांगला कोळ मी इथे काढून घेतलाय. आता हा कोळ सुद्धा आपण या पाण्यामध्ये घालूयात. घातलेला चिंचेचा कोळ यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. हवं असेल तर या टायमिंगला तुम्ही आणखीन जास्त यामध्ये पाणी वाढवू शकता. आता रस्सम चांगला उकळून घ्यायचा. तर उकळी आल्यानंतर फक्त एक दोन मिनिटांसाठी चांगलं हे शिजवून घ्यायचंय. घातलेला टोमॅटो चांगला गाळ यामधला शिजायला हवा. आता इकडे डाळ सुद्धा चांगली वाटून झालेली आहे, मस्त क्रीमी अशी ही मी वाटून घेतली आहे. आता यामध्ये हलकेसे दरदरीत अशी डाळ वाटली गेली असेल ना तरी सुद्धा चालू शकतं, पण आपण जे थंड पाणी यामध्ये वापरले ना यामुळे डाळ अगदी छान दळली सुद्धा जाते आणि छान फ्लफी सुद्धा होते. आता हे मिश्रण चांगलं हलकं होईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचंय. तर साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी डाळ चांगली मी फेटून घेतलेली आहे. आता ही फेटलेली डाळ लाईट झाली आहे की नाही, हलकी फुलकी झाली आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर पाण्यामध्ये असा थोडासा गोळा घालून पाहायचा, चांगला तो वरती तरंगायला लागला की समजून घ्यायचा व्यवस्थित डाळ फेटली गेलेली आहे. आता यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. दोन कढीपत्त्याची पानं अगदी बारीक चिरून घेतली आहेत. एक हिरवी मिरची बारीक चिरून टाकली. याचबरोबर अर्धा इंच आल्याचा खीस मी यामध्ये घातलाय. भरपूर कोथिंबीर घालायची. घातलेलं सगळं साहित्य या बॅटरमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. बॅटर इथे तयारच झालं. आता तेलामध्ये वडे सोडत असताना हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे बॅटर हाताला अजिबात चिकटत नाही आणि अगदी अलगद असे वडे तेलामध्ये सोडायचे. इकडे रस्सम सुद्धा आपला तयार झालेला आहे. रस्सम तयार झाल्यानंतरच वडे तळायला घ्यायचे आणि वड्याचं बॅटर तयार झालं, मीठ वगैरे मिक्स करून झालं की यानंतर लगेचच हे तळायला घ्यायचे. रस्सम तयार झाला की यामध्ये अगदी एक चमचाभर आपल्याला सांबार मसाला घालायचा, यामुळे या रस्समची चव अगदी दुपटीने वाढते. आणि याचबरोबर कोथिंबीर आपल्याला हातानेच या पद्धतीने तोडून घालायची. गरमागरम आणि मस्त चविष्ट असा रस्सम इथे तयार झालेला आहे. रस्सम एक अर्धा तासानंतर चवीला अप्रतिम लागतो, कारण यामधले जे फ्लेवर्स आहेत ते चांगले मिळून येतात. चला आता वडे तळायला घेऊयात. तर मध्यम आचेवरती तेल गरम करून घेतलं, हाताला पाणी लावून यामध्ये बॅटर सोडून घ्यायचंय. तर थोडासा मध्यम आकाराचेच वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत आणि मध्यम आचेवरतीच तळून घ्यायचे, म्हणजे आतमध्ये छान जाळी सुद्धा पडली जाते आणि वरून हे वडे छान कुरकुरीत सुद्धा होतात. एक दहा ते पंधरा सेकंदानंतर कढईपासून वडे असं मोकळे करून घ्यायचे. अजिबात हे वडे एकमेकांना चिकटत नाही. आता वर खाली करत हलकासा रंग येईपर्यंत हे वडे आपल्याला चांगले तळून घ्यायचे. इथे मी कच्च्या घाणीचं तेल वापरलेलं आहे, यामुळे या तेलाचा रंग तुम्हाला थोडासा डार्क दिसत असेल. तर हे बघा, मस्त इथे वडे तळून झालेले आहेत. आता हे वडे आपण काढून घेऊयात आणि याच पद्धतीने सगळे वडे इथे मी तळून घेतलेले आहेत. एवढ्या बॅटरमध्ये जवळ आसपास वीस ते पंचवीस वडे तयार होतात. वडे तळेपर्यंत इकडे रस्सम सुद्धा छान मुरलेला आहे. मस्त याचा फ्लेवर आणि सुगंध सुद्धा येतोय. तर तुम्हाला इथे वडा दाखवते. मस्त आतमध्ये जाळी सुद्धा आलेली आहे आणि मस्त हा वडा स्पॉन्जी सुद्धा दिसतोय. गरमागरम रस्सम सोबत गरमागरम हे वडे चवीला अप्रतिम लागतात. मनात येईल तेव्हा बनवावा असा हा बेत. फक्त डाळ भिजवण्यासाठी तुम्हाला थोडासा जास्त वेळ लागेल, बाकी सगळी कृती करण्यासाठी फार कमी वेळेत म्हणजे अगदी अर्धा तासात सुद्धा तुम्ही हे रस्सम वडे बनवू शकता. आशा करते की आजची ही recipe तुम्हाला आवडली असेल. recipe आवडली तर व्हिडिओला लाईक जरूर करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त चटपटीत recipe सोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खात राहा.